आंधळ्याने आरसा विकायचा नसतो आणि ज्याचं जगणं खोटं आहे त्यानं सत्याचं भजन गायचं नसतं. रडून व्यक्त होणं सोपं असतं, पण विचारांच्या वादळांना मनातल्या मनात सहन करून शांत राहणं हे खूप कठीण असतं. नात्याला टिकवून ठेवणारी गोष्ट म्हणजे दोघांची रोज होणारी बडबड. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणं सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणं सोडतात, पण देवाच्या धाकानं दुसऱ्यांवर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. आयुष्यात जोकर बनून जगता आलं पाहिजे. जास्त शहाणपणा आनंद हिरावून घेतो. सर्वच गुण एकाच व्यक्तीमध्ये नसतात. कोणी सुंदर असतं तर कोणी प्रामाणिक. निवड तुमची आहे. औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. प्रेम नसलेल्या नात्यात अर्थ नसतो आणि विश्वास नसलेल्या नात्यात भविष्य नसतं. ज्या प्रवासाची निवड आपण स्वतः केली आहे त्याचे चढ उतार पण आपल्यालाच स्वीकारावे लागतील. कुठूनही घसरावं माणसानं, पण नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडांवर उपचार होऊ शकतात, मनावर नाही. काल पण, आज पण आणि उद्या पण निरंतर आपल्यामध्ये जिवंत असतं ते आपल्या मैत्रीचं नातं. जिथं समजून घेतलं जातं तिथंच सांभाळून पण घेतलं जातं. काही वादळं विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. कधी कुणाचा काळ असतो, कधी कुणाची वेळ असते. माणसाला जे आवडतं ते नशीब म्हणून हिरावून घेतलं जातं आणि जे नको असतं ते जबाबदारी म्हणून दिलं जातं. इतकंच माणसाचं खरं आयुष्य असतं. काय माहिती लोक इतक्या चलाखीने कसं काय वागतात. सोबतही असतात आणि जळतातही, नातंही ठेवतात, वैरही निभावतात, समोर कौतुकही करतात आणि मागून निंदा पण करतात. शब्दांपेक्षा शांत राहूनच जास्त आक्रमक होता येतं. नातं इतकं घट्ट आणि विश्वासाचं असावं की आपण निवडलेल्या व्यक्तीला अभिमान वाटला पाहिजे, आपली निवड चुकीची नाही. आपली खरी कहाणी त्याच माणसाला ऐकवा जो वाचून झालेलं पुस्तकही सांभाळून ठेवतो. सोडून जाणाऱ्यांनी शिकवलंय, येणाऱ्यांना लायकीत ठेवायचं. घर तुटू नये म्हणून एका समजूतदार स्त्रीची गरज असते आणि ती स्त्री तुटू नये म्हणून एका समजूतदार पुरुषाची गरज असते. 36 गुणांचं काय करायचंय? जोडीदारामध्ये 4 गुण असले तरी खूप होतात. चांगलं बोलणं, निर्मळ मन, सुंदर वागणं आणि इमानदारी. स्वतःचा वाईट काळ एकट्यानं पार केल्यानंतर माणूस आयुष्यात खूप काही शिकतो. त्यानंतर त्याच्या आयुष्यात कोणी असो वा नसो त्याला काही फरक पडत नाही. कठीण काळात साथ देणारा आणि कठीण काळात सोडून जाणारा दोघेही आयुष्यभर लक्षात राहतात.
एखादं औषध मनाला भूल देणारही असायला हवं, कारण काही गोष्टींचा शरीरांपेक्षा मनाला जास्त त्रास होतो. ज्यावेळी नशीब आणि परिस्थिती वाईट असते तेव्हा इच्छा नसतानाही खूप काही ऐकावं आणि सहन करावं लागतं. भावनेच्या भरात घेतलेले निर्णय क्षणभर योग्य वाटतात, पण त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. शोधायचं असेल तर तुमची काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी वापर करून घेणारे तुम्हालाच शोधत येतील. आयुष्यात एवढ्या पण उंचीवर जाऊ नये जिकडून आपल्याला जवळचे कोणीच दिसणार नाहीत. आपण आधार शोधतो, लोक गरज समजतात. सत्याच्या वाटेवर चालत असताना एकटे पडलात तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये मिसळू नका.